नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक सज्ज झालेत. गेटवे परिसरात रोषणाई करण्यात येणार नाही, तसंच फटाके फोडण्यात देखील बंदी असल्याच्या सूचना पोलिसांनी ठिकठिकाणी लावल्यात आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
दोन हजार चोवीसला निरोप देण्यासाठी नेहमीच अलिबागमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते आणि आपण बघतोय की अलिबागला जाण्यासाठी इथे आज देखील मोठ्या प्रमाणात मुंबईकरांनी गर्दी केलेली आहे. दोन हजार चोवीसची जी रात्र आहे, जी संध्याकाळ आहे, ती अलिबागमध्ये सेलिब्रेट करण्यासाठी गर्दी झालेली आहे. खरं तर आज मधला वार आहे, त्यामुळे अनेकांचे कार्यालय आहेत, मात्र ते झाल्यानंतर दुपारी देखील अनेक जण अलिबागला निघणार असल्याची जी माहिती आहे ती देताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात यंग लोक जे आहेत, तरुण मंडळी जी आहेत, त्यांची पावलं अलिबागकडे वळालेली पाहायला मिळतात. आपण आजचे संध्याकाळचे कोणाचे काय प्लॅन आहेत त्या संदर्भात कोणी काही बोलतंय का ते बघूया. संध्याकाळचा काही प्लॅन आहे का?
आता चाललोय तर प्लॅन असणारच ना.
काय काय करणार आहात नेमकं? कुठे राहणार आहात अलिबागमध्ये?
काय नाही, रेवदंडाला.
तुम्ही काय सांगाल दादा, कुठे चाललाय, कशी पद्धतीने प्लॅन केलेला आहे? कशी
काय नाही, आम्ही आमच्या घरी चाललोय अलिबागला, राहणार तिथेच नागावला.
आपण बघतोय की रेवदंडा, नागाव याकडे कल असलेला पाहायला मिळतोय. खरं तर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात वाड्या आहेत आणि वाड्यांमध्ये जी दोन हजार चोवीस चा जे शेवटचा दिवस आहे तो एन्जॉय करण्याचा दिवस आहे. आपण बघतोय की हे सगळेजण आता अलिबागला चाललेले पाहायला मिळतात. ताई, अलिबागला चाललेली आहे, शेवटचा निरोप दोन हजार चोवीस ला देण्यासाठी काय प्लॅन आहे?
काही नाही, एन्जॉय करायचं आता टू थाउजंड ट्वेंटी फोर.
कुठ कुठे राहणार आहे अलिबागमध्ये नेमकं कुठे?
नागाव बीचला.
आपण बघतोय की नागाव बीचचं नाव घेतलं जात आहे. खरं तर ह्या वाड्या आहेत आणि या वाड्यांमध्ये दोन हजार चोवीस ला निरोप देताना एक वेगळ्या पद्धतीने एन्जॉयमेंट करता येतं, शांतता तिथे मिळते आणि म्हणूनच आपण बघतोय की अलिबागला जाण्यासाठी पर्यटकांची, मुंबईकरांची विशेषतः पावलं वळलेली पाहायला मिळतात. खरं तर मुंबई मुंबईपासून अलिबाग अत्यंत हाकेच्या अंतरावर आहे, बोटीचा प्रवास करता येतो आणि त्यामुळे आपण जर बघतोय तर अलिबागकडे जाण्यासाठी मुंबईकरांची पावलं वळलेली आहेत. इतकंच नव्हे तर या गेटवेवर देखील मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर गेटवे ऑफ इंडिया हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. दोन हजार चोवीस जेव्हा संपेल त्यावेळेला याच गेटवे ऑफ इंडियावरनं संध्याकाळचा सूर्यास्त बघण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली असते. इतकंच नव्हे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा सूर्योदय बघण्यासाठी देखील इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि ह्यासाठीच पोलिसांनी इथे काळजी घेतलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेशसह Bhagyashree Pradhan Acharya, N D T V Marathi, Mumbai.